नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते माजी खासदार संजय काका पाटील यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्याबद्दल. आपल्याला माहीत आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय काकांचा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून पराभव झाला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये क तासगाव कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला. दोन्ही वेळेला ते त्यांनी ज्या पक्षांची उमेदवारी केली ते वेगवेगळे पक्ष होते. लोकसभेची निवडणूक त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे लढवली, तर तासगाव कवठेमहांकाळमध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे लढवली. या दोन पराभवानंतर संजय काका पाटील यांच्या राजकारणाची पिछेहाट झाली. आता त्यांच्या पुढं मोठं संकट उभं राहिलेलं आहे राजकीय, अशा स्वरूपाची जोरदार चर्चा झाली. परंतु संजय काका पाटील हे गेली अनेक वर्ष राजकारण करतायत. गेली तीस पस्तीस वर्ष ते राजकारणात आहेत. संघर्ष, संकटाचा मुकाबला करणं हे त्यांना काही नवीन नाही. त्यांनी आतापर्यंत अनेक संकटांचा मुकाबला केला आहे. अनेकदा सत्तेमध्ये होते, काही वेळेला सत्तेत नव्हते, तरीसुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर राहिले, त्यांचा गट टिकून राहिला. आत्ता ते नुकतंच त्यांनी एक काल पत्रकार परिषद घेतली, म्हणजे त्यांनी शुक्रवारी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे तत्कालीन आयुक्त आणि प्रशासक यांच्यावरती त्यांनी काही भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. तसंच या मागणीसाठी ते मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना भेटणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. आता लोकांची अशी अपेक्षा आहे की सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा कारभार हा काही संजय काकांना नवीन नाही. त्यांनी स्वतः सांगली नगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता खरोखरच ही सुरुवात केली आहे, तर एकट्या तेवढ्या एकाच प्रकरणापुरतं त्यांनी मर्यादित राहू नये, तर त्यांनी एकूणच कारभार सुधारण्यासाठी प्रयत्न करावा, त्यासाठी पुढाकार घ्यावा आणि हा प्र लोकांचा आवाज अधिक बुलंद करावा अशी अपेक्षा आहे. कार्यकर्त्यांनाही तसं वाटतंय. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की सांगली जिल्ह्यातले अनेक प्रश्न अगदी संजय काका खासदार असताना सुद्धा सुटलेले नाहीत असं आपल्याला दिसेल. सांगलीचा सांगलीजवळच्या विमानतळाचा प्रश्न आहे, स स त्यानंतर सांगलीतले अनेक रस्त्यांचे प्रश्न आहेत, शक्तिपीठ महामार्गाचा विषय सतत ज्वलंत आहे, तो ऐरणीवरती आलेला आहे. शेतीचे अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. ड्राय पोर्ट सांगलीकरता मंजूर झाला तर तो कुठं गेला त्याचा काही पत्ता नाही आहे. असे अनेक विषय आहेत आणि ह्या विषयामध्ये लोकप्रतिनिधींनी आवाज उठवण्याची गरज आहे. खासदार विशाल पाटील यांनी संजय काकांचा लोकसभा निवडणुकीत पराभव केला.
विशाल पाटील हे सातत्यानं प्रत्येक बैठकांना उपस्थित असतात. अगदी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकांना सुद्धा ते उपस्थित असतात. पण अजून ह्या काही प्रश्नांना फार मोठी तड लागलेली आहे किंवा ते काही मार्गावर आहेत असं आपल्याला दिसत नाही. त्यामुळं संजयकाका पाटील यांना काम करायला फार मोठा वाव आहे. आणि साहजिकच आत्ता जो त्यांनी विषय महापालिकेतला काढलेला आहे त्याबद्दल ते जे कोण त्यांच्यावर आरोप केला त्यांनी त्यांच्या कारभाराचं आणि त्यांच्या कामाचं कौतुक विशाल पाटील यांनी सुद्धा केलेलं होतं. त्यामुळे साहजिक तो संजय काकांचा रोख त्या प्रशासकांवर, आयुक्तांवर असावा असं मानलं जातं. तर ते संजयकाका पाटील यांचा संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये स्वतःचा एक गट आहे. <clears throat> नुकतेच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, तसेच माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, त्याचबरोबर जत तालुक्यात त्यांचा हे त्यांच्याबरोबर काम करतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांचा आणि त्यांचाही ऋणानुबंध आहे असं मानलं जातं. तर असे त्यांचे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्र जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये त्यांचे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे समर्थक आहेत. त्यामुळे संजयकाका पाटील हे जर आक्रमक झाले आणि त्यांनी खरोखरच सांगली जिल्ह्याचे आणि सांगली विधा लोकसभा मतदारसंघाचे सुद्धा प्रश्न हातात घेऊन उभे राहिले तर त्यांचा एक गट निश्चितपणे कार्यरत होईल. ते आता तो कुठल्या पक्षातर्फे होणार हे आज आपल्याला सांगता येत नाही. ते अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करणार का पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना सन्मानानं घेतलं जाणार आपल्याला माहीत नाही. परंतु आज तरी संजयकाका पाटील यांनी आपला एक आक्रमक पवित्रा दाखवलेला आहे. संजयकाका पाटील हे पैलवान म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी सांगलीमध्ये आणि सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी तालमीमध्ये अनेकदा आपलं नाव कमावलेलं आहे. त्यामुळं आता संजयकाका पाटील पुन्हा एकदा शड्डू ठोकून मैदानात उतरलेत असं म्हणायचं का? खरं म्हणजे तसं त्यांनी शड्डू ठोकून मैदानात उतरावं असं त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या समर्थकांची खूप मोठी इच्छा आहे. आणि तसं झालं तर सांगली जिल्ह्यातले अनेक प्रश्न ते तडीला लावू शकतील, कारण त्यांना सगळ्या प्रश्नांची चांगली माहिती आहे असं मानलं जातं. पाहूया काय होतंय. तुम्हाला काय वाटतं? आपण जरूर आमच्या ह्या रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवरती आपल्या कमेंट्स कळवा. कमेंट्स आपण जेवढ्या कळवाल आणि आमचं हे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब कराल तेवढा आम्हाला अधिक प्रोत्साहन मिळेल, अधिक आमचा उत्साह वाढेल. तर आपण आमचं हे रागरंग डॉट कॉम हे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.